खरं तर गेल्या काही दिवसापासून तुम्ही चर्चेत आहात आज या ठिकाणी आता आताय केमध्ये येत आहे काय भावना आहेत काय काय पाहायला मिळालं आगामी काळात या टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने वापर काय की के व्ही केच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला या ठिकाणी मार्गदर्शक अशा काही गोष्टी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि नाविन्य पुढं भविष्यामध्ये काय येणार आहे कोणती वनस्पती चालणार आहे कोणती भाजी चालणार आहे खेकड्याच्या संदर्भात असेल जनावरांच्या संदर्भात असेल त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तर मॅपिंग जे आपण रोड मॅप म्हणतो किंवा हा जो रोड मॅप आहे तो संपूर्ण महाराष्ट्रासाठीचा आहे कोणत्या शेतकऱ्याच्या कोणत्या क्षेत्रामध्ये पाणी किती आहे पाणी कमी पडलं आहे का जास्त पडलं आहे का इथपर्यंतची टेक्नॉलॉजी या ठिकाणी आदरणीय राजेंद्र पवार साहेब यांनी आणलेले आहे आणि याचा संपूर्ण समाजाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल केविकेनं हे जे प्रदर्शन ठेवलं आहे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं शेतकऱ्यांना ज्याला शेती कळते त्या करणाऱ्या शेतकऱ्याने इथं यावं आणि हे पाहून जा तुम्ही आलेला आहात काय पाहायला मिळालं तुम्हाला आणि तुम्ही यातनं काय घेऊन तुमच्या मतदारसंघात जातो मी माझ्या मतदारसंघामध्ये राजूदादांनाच घेऊन जाईल काय एकंदरीत आय टेक्नॉलॉजीचा वापर होतोय आणि या दृष्टीनं पुढं जे आहे ते शेती किती भविष्याची असेल असं तुम्हाला वाटतं काय आहे की शेतीचं क्षेत्र आपल्या देशामधलं कमी होत चाललं आणि शेतीचं क्षेत्र जिथं कमी आहे तिथं मुरबाड आणि अगदी जिथे कुठेच काही नव्हतं मी पाहिलेलं आहे राजू दादांनी अगदी दगडाची शेती ताब्यात घेतलेली आहे आणि त्या दगडावरती सुद्धा नंदन फुलवलेलं मी माझ्या डोळ्यांनी पाहिले इथं एकटंच नाही आणि एम्ब्रिओ ट्रान्सप्लांटची सुद्धा अतिशय चांगली लॅब यांनी इथं केली साहिवाल सक्सेस करून दाखवली गीर सक्सेस करून दाखवली आणि लाल कांदारीच्या सुद्धा मला वाटतं टेस्ट या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहे मूलत भारतीय वंशाच्या ज्या गायीच्या जाती आहेत त्याच्यापासून जास्तीत जास्त दुख सुद्धा प्रयोग हा केविकेने या ठिकाणी केलेला आहे म्हणून केविकेचं आणि राजू अभिनंदन शेतकऱ्यांना काय आवाहन करा शेतकऱ्यांना एकच विनंती करेल की जुनाट पद्धतीची शेती सोडून इथे येऊन हे नाविन्य पाहून नवीन पद्धतीने शेती करावी